जेवण असं हवं ना, भूक नसेल तरी पाहिल्यानंतर आणि फक्त सुगंधानेच भूक लागेल, जेवायची इच्छा होईल आणि खाल्ल्यानंतर पोट भरेल पण मन भरणार नाही. जास्त मसाले नाही, पसारा नाही आणि पटकन बनवून तयार होईल आणि चवीला एवढी जबरदस्त की घरचेच नाही पाहुणेसुद्धा तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि अशीच माझ्या पद्धतीने बनवलेली ही खास रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. आणि जर तुम्हाला हा रेसिपी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक बाउल घेतलाय. आता यामध्ये 2 ग्लास इतका तांदूळ घ्यायचा. या ठिकाणी तांदूळ वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो आहे. पुलाव किंवा बिर्याणी बनवण्यासाठी जो तांदूळ वापरतो तोच इथे बासमती तांदूळ मी घेतलाय. आता हा तांदूळ एक 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे पहा, तांदूळ एक 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय. आता यामध्ये पाणी घालायचं आणि हा तांदूळ एक 15 मिनिटं किंवा आपली राहिलेली तयारी होईपर्यंत भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा. आता तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण आपली राहिलेली तयारी करून घेऊयात. तर या ठिकाणी सर्वात आधी मी एक वाटण तयार करून घेणार आहे. त्यासाठी इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि एक हिरवी मिरची घेतली आहे. हिरवी मिरची अशा पद्धतीने तोडून घेतली की अगदी व्यवस्थित कुटली जाते, छान बारीक होते. आता हे सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचं. सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये काढून घेतलं की आता हे जाडसर कुटून छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे जाडसर असं मिक्सरला वाटून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण खलबत्त्यामध्ये तयार केलेली पेस्ट आणि त्याची चव काही वेगळीच लागते. त्यामुळे मी जास्त करून खलबत्त्यामध्येच असं जाडसर वाटण तयार करून घेते. तर इथे पहा, आलं लसूण हिरवी मिरची खलबत्त्यामध्ये मी जाडसर अशी कुटून घेतली आहे. त्यासोबतच इथे मी एक मोठा कांदा उभा पातळ चिरून घेतलाय, एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय आणि 4 हिरव्या मिरच्या मधून चिरून त्याचे 2 भाग करून घेतले आहेत. आता यामध्ये आपण लाल मिरची पावडर अजिबात वापरणार नाहीये. तिखटपणासाठी आपण यामध्ये हिरव्या मिरचीचाच वापर करतोय. त्यामुळे जर तुम्हाला जास्त प्रमाणात तिखट आवडत असेल तर आपण जे लसूण हिरवी मिरची आल्याचं वाटण तयार करून घेतलं त्यामध्ये हिरवी मिरची तुम्ही जास्त प्रमाणामध्ये वापरू शकता. कढई गरम झाली की त्यामध्ये 4 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये एक तमालपत्र, एक जावित्री, छोटा दालचिनीचा तुकडा, 4 लवंगा, एक मोठी वेलची, अर्धा चमचा जिरे आणि 4 हिरवी वेलची घेतली आहे. हे सर्व खडे मसाले तेलामध्ये घालायचे, एक अर्धा मिनटं मध्यम आचेवरती परतून घ्यायचे. खडे मसाले छान फुलले की आता यामध्ये एक उभा पातळ चिरलेला कांदा घालायचा, त्यासोबतच चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची आणि आता कांदा, हिरवी मिरची कांद्याला हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायची. या ठिकाणी लक्षात ठेवा, कांदा आपल्याला पूर्ण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा नाहीये, तर थोडासा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. तर इथे पहा, कांदा हलका गुलाबी रंग येईपर्यंत मी छान असा परतून घेतलाय, जास्त कलर याचा बदलला नाहीये. त्यानंतर आता यामध्ये जे आपण आलं, लसूण, हिरवी मिरचीचं वाटण तयार करून घेतलंय ते वाटण घालायचं आणि आता पुन्हा हे सर्व आलं, लसूण, हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि कांद्याचा आणखी थोडासा रंग बदलेपर्यंत मध्यम आचेवरती परतून घ्यायचं. तर इथे पहा, आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत सर्व साहित्य मी छान असं परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि टोमॅटोसुद्धा हलकासा मौसूद होईपर्यंत या सर्व साहित्यासोबत परतून घ्यायचा. तर इथे पहा, टोमॅटोसुद्धा छान मौसूद होईपर्यंत राहिलेल्या साहित्यासोबत मी परतून घेतलाय. मसाल्याला बाजूनी तेलही सुटलंय. आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये इथे मी अर्धा चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा या ठिकाणी धणे पावडर घ्यायचे आणि एक मोठा चमचा pulao मसाला. pulao मसाला घरी बनवलेला आहे. तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा किंवा तुम्ही विकतचा वापरला तरीसुद्धा चालेल. पावडर मसाले घातल्यानंतर एक अर्धा मिनटं हे सर्व परतून घ्यायचं. त्यानंतर आता यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घालायचं आणि पाण्यामध्ये हा मसाला तेल सुटेपर्यंत छान असा परतून घ्यायचा. पाणी घालून मसाला परतून घेतला की अगदी छान परतला जातो, तेल कमी प्रमाणामध्ये लागतं आणि आपण जो पदार्थ बनवतोय त्याची चवसुद्धा दुप्पट वाढते. तर इथे मसाला पाणी घातल्यानंतर छान असा मी भाजून घेतलाय. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि त्यानंतर इथे मी 2 चमचे दही फेटून घेतले, ते 2 चमचे दही यामध्ये घालायचं. दही घालताना गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो हवा, मीडियम किंवा मोठ्या आचेवरती दही यामध्ये घातलं तर ते फाटू शकतं. त्यासोबतच दही कमी आंबट असलेलं वापरायचं आहे. दही जर जास्त आंबट असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून वापरा. दही घातल्यानंतर आता दहीसुद्धा मसाल्यासोबत मिक्स करायचं आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे पहा, दहीसुद्धा मसाल्यासोबत मिक्स करून तेल सुटेपर्यंत मी छान असं परतून घेतले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी अर्धा किलो चिकन 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं होतं, चाळणीमध्ये नितळत ठेवलं होतं. त्यामधलं जे काही एक्स्ट्रा पाणी आहे ते सर्व निथळून गेलं आहे. आता हे चिकन या मसाल्यामध्ये घालायचं. चिकन मसाल्यामध्ये घातलं की एकदा मसाल्यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं.
चिकन मसाल्यामध्ये एकसारखं मिक्स करून घेतलं की आता यामध्ये मी याच स्टेपला चवीनुसार मीठ घालणार आहे. तर इथे मी एक छोटा 1.5 चमचा इतकं मीठ घातले. मीठ घातल्यानंतर आता पुन्हा एकदा हे एकसारखं मिक्स करायचं आणि मध्यम आचेवरती एक 2 मिनटं छान असं परतून घ्यायचं. तर इथे पहा, मध्यम आचेवरती चिकन मसाल्यामध्ये मिक्स करून एक 2 मिनटं मी परतून घेतले. आता याच्यावरती झाकण ठेवायचं. आपण यामध्ये मीठ घातले, चिकनला स्वतःचं असं पाणी सुटतं, त्यामध्येच आता हे चिकन एक 50% आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून झाकण काढायचं, अशा पद्धतीने खालून एकदा एकसारखं मिक्स करायचं, पुन्हा झाकण ठेवायचं आणि पुन्हा चिकन स्वतःचं जे पाणी सुटतंय त्यामध्येच थोडा वेळ शिजवून घ्यायचं. तर इथे पहा, अजिबात एक थेंबभरही मी यामध्ये पाण्याचा वापर केला नाही, तरीसुद्धा मिठामुळे आणि चिकनला स्वतःचं असं छान पाणी सुटलंय. तर इथे मी चिकनला सुटणाऱ्या पाण्यामध्येच हे चिकन एक 15 मिनटं छान असं वाफवून घेतले. तुम्ही पाहू शकता आपण यामध्ये दहीसुद्धा घातलं होतं, त्यामुळे अगदी छान असं पाणी सुटले. आता एकदा हे आपण खालून एकसारखं मिक्स करून घेऊयात. तर इथे चिकन खालून एकसारखं मी मिक्स करून घेतलंय. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आणि आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. या ग्लासनी मी 2 ग्लास इतके तांदूळ घेतले होते. आता त्याच ग्लासनी यामध्ये मी 3.5 ग्लास इतकं पाणी घालणार आहे, कारण यामध्ये चिकन आपण सुरुवातीलाच 50 ते 60% शिजवून घेतले. त्यासोबतच चिकनला दह्यामुळे स्वतःचं असं छान पाणीसुद्धा सुटले, त्यामुळे जेवढा आपण या ठिकाणी पाणी वापरले तेवढ्यामध्ये हा पुलाव परफेक्ट शिजून तयार होतो. जर तुम्हाला वाटलंच तर वरून नंतर थोडासा पाण्याचा शिपका दिला तरीसुद्धा चालेल. पाणी घातल्यानंतर सर्व मसाले एकदा पाण्यामध्ये एकसारखे मिक्स करायचे. मोठ्या आचेवरती पाण्याला एक उकळी काढून घ्यायची. तर इथे पहा, मोठ्या आचेवर मी पाण्याला एक उकळी काढून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करूयात आणि यामध्ये जो तांदूळ आपण पाण्यामध्ये भिजत ठेवला होता त्यातील सर्व पाणी मी काढून घेतले आणि आता तो तांदूळ यामध्ये काढून घ्यायचा. पाण्याला आपण उकळी काढून घेतली होती, पण तांदूळ घातल्यानंतर पाण्याचं टेम्परेचर कमी होतं, त्यामुळे काय करायचं, तांदूळ घातल्यानंतर तो यामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा. तांदूळ मिक्स करून घेतला की आता गॅसचा फ्लेम मोठा करायचा आणि मोठ्या आचेवरती पुन्हा एकदा एक उकळी काढून घ्यायची. पण त्याआधी यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडासा पुदिनासुद्धा घालू शकता. आता मोठ्या आचेवरती एक उकळी काढून घेऊयात.
तर इथे पहा, मोठ्या आचेवर मी छान अशी उकळी काढून घेतली आहे. आता पुन्हा एकदा खालून हा pulao एकसारखा आपण मिक्स करून घेऊयात. pulao खालून एकसारखा मिक्स करून घेतला. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा, कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती एक 15 मिनटं हा pulao छान असा शिजवून घ्यायचा. झाकण काढून चेक करायची सुद्धा अजिबात गरज नाही. 15 मिनिटात हा pulao परफेक्ट शिजतो. आता मंद आचेवरती pulao शिजतोय तोपर्यंत आपण एक पुढची तयारी करून घेऊयात. त्यामुळे या पुलावची चव आणखी दुप्पट तिप्पट वाढेल. तर इथे pulao बाजूच्या गॅसवर मंद आचेवरती शिजण्यासाठी मी ठेवलाय. दुसऱ्या गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलाय. आता यामध्ये एक अर्धी वाटी इतकं तेल घालायचं आणि तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. तर इथे पहा, तेल छान कडकडीत गरम झालंय. आता त्यानंतर इथे मी 2 मोठे कांदे उभे पातळ चिरून घेतले आहेत, ते घालायचे आणि मध्यम आचेवरती कांदा सतत अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा. आपला pulao शिजून तयार होईपर्यंत कांदासुद्धा अगदी व्यवस्थित परफेक्ट तळला जातो. त्यामुळे शक्यतो pulao तयार केल्यानंतरच कांदा तळण्यासाठी घ्या, पण जर तुम्हाला हवं असेल तर आधी कांदा तळून ठेवलात तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा, कांदा सतत अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत मी तळून घेतलाय. आता हा तळून घेतलेला कांदा एखाद्या किचन पेपरवरती काढून घेऊयात, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते सुद्धा निघून जाईल. तर इथे सर्व तळून घेतलेला कांदा मी किचन पेपरवरती काढून घेतलाय. आता याच पद्धतीने राहिलेला कांदासुद्धा छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळून घेऊया. तोपर्यंत बाजूच्या गॅसवरती पुलावसुद्धा तयार होतोयच. तर इथे पहा, कांदा छान असा तळून झालाय, पुलावसुद्धा मंद आचेवरती एक 15 मिनिटात परफेक्ट तयार झालाय. तुम्ही तांदूळ पाहू शकता, काय मस्त मोकळा शिजलाय. गॅस मी अजूनही बंद केलेला नाहीये, मंद आचेवरती कढई मी तशीच गॅसवरती ठेवली आहे. सर्वात आधी तुम्हाला चिकन दाखवते, पाहू शकता छान मौसूद शिजले. चिकन शिजले म्हटल्यावरती भातसुद्धा छान शिजलाय. त्यानंतर आता काय करायचं, इथे मी एक चमचा घेतलाय. आता या चमच्याने अशा पद्धतीने एक 3 ते 4 ठिकाणी आपल्याला होल करून घ्यायचे आहेत. का ते मी पुढे सांगतेच तुम्हाला. तर इथे पहा, एक 4 ते 5 ठिकाणी मी यामध्ये होल करून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये इथे मी ऑरेंज फूड कलर पाण्यामध्ये एक 2 थेंब मिक्स करून घेतलाय. आता हा फूड कलर जे होल आपण तयार करून घेतले आहेत ना, त्यामध्ये थोडा थोडा सोडायचा. त्यामुळे काय होतं, जिथे जिथे आपण फूड कलर सोडलाय ना, खालीपर्यंत भाताचा रंग बदलतो आणि जेव्हा तुम्ही हा pulao सर्व कराल ना, तेव्हा दिसायलासुद्धा एवढा मस्त दिसतो आणि चवीला तर भन्नाट झालायच. आता फूड कलर सोडल्यानंतर जो कांदा आपण तळून घेतला होता त्यातील थोडासा कांदा यामध्ये अशा पद्धतीने घालायचा.
आता शक्यतो पुलावमध्ये तळलेला कांदा वापरत नाहीत, पण तुम्ही एकदा माझ्या या पद्धतीने हा पुलाव बनवून पहा. त्यामध्ये अशा पद्धतीने तळलेला कांदा घाला आणि मग पुलावची चव पहा. तळलेला कांदा घातल्यानंतर झाकण ठेवायचं, मंद आचेवरती 1-2 मिनटं छान अशी वाफ काढून घ्यायची. 15 मिनटं वाफ काढून घेतली आहे. आता 10 मिनटं हे असंच झाकून ठेवायचं आणि 10 मिनटानंतर तुम्हाला झाकण काढून दाखवते. तर इथे पहा 10 मिनटं झाले आहेत. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता परफेक्ट हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळतो ना तसाच हा चिकन पुलाव बनवून तयार झाला आहे. तुम्ही तांदूळसुद्धा पाहू शकता, छान मोकळा असा शिजलाय. त्यासोबतच तुम्ही पुलावचा रंगसुद्धा पाहू शकता किती सुंदर आलाय. आता हा पुलाव आपण सर्व करूया. चिकन किती मऊसूत शिजलं होतं ते सुद्धा मी तुम्हाला आधी दाखवलंच आहे. आणि इथे पहा पुलाव मी सर्व केलाय. त्यासोबतच कांदा टोमॅटो आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही कोशिंबीर बनवू शकता. परफेक्ट असा चिकन पुलाव बनवून तयार झालाय. हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळतो ना त्यापेक्षा सुद्धा चवीला इतका अप्रतिम झालाय की तुम्ही एकदा बनवलात ना तर नेहमी नेहमी बनवून खाल. तर तुम्हीसुद्धा एकदा माझ्या या खास पद्धतीने हा चिकन पुलाव नक्की बनवून पहा. आणि हो, कांदा तळून घालायला यामध्ये अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.